नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सहा एप्रिल दोन हजार पंचवीस सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशी आपल्याला कव्हर करता येतील. आणि मित्रांनो, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण बाजारभाव त्या ठिकाणी आपल्याला समजून जाईल. मोरा म्हशी असतील, पंढरपुरी म्हशी असतील, सोलापुरी म्हशी असतील, पार्ट्या म्हशी असतील, त्या ठिकाणी रेडा असेल, सर्व प्रकारच्या माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आपला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
हा क्लोज. तर मित्रांनो, ही म्हैस बघू शकताय तुम्ही. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
शिंगाळू.
शिंगाळू पंढरपूर आहे काय?
पंढरपुरी.
तर ही पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. म्हैस अगदी सदृढ बांधा हिचा, ठेप्याला वगैरे कसं लागले त्या ठिकाणी फिरून दाखवणार आहोत. हे पळते का भैया?
हा, गाडी मग पळती की.
गाडी माग वगैरे पळते काय? तर बघू शकताय. काय सांगली किंमत?
तिचे एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. किती दिवस बाकी आहे तिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवसाची कच्ची अजून. तर ही म्हैस बघू शकताय, पंधरा दिवस बाकी आहे तिला खाली व्हायला. दहा महिने पूर्ण झालेत का?
हा.
दहा महिने पूर्ण झालेत. तर पंढरपुरी म्हैस आहे असं भैयाचं म्हणणं आहे. एक लाख सत्तर हजार किंमत सांगितली. व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हा, व्यवहाराला बसल्यावर समोर समोर होईल कमी.
होईल का? कितीपर्यंत होईल भैया?
एक तीस पर्यंत देऊ.
एक तीस आलं का सोडायची? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव विराज भोसले, बहात्तर शहात्तर एकोणीस पंधरा एकोणसाठ.
किती आणलेत म्हशी?
तीन आणलेल्या इकल्या, दोन राही इकल्या, एक राहिली एवढी.
बरं, काय भावाने दिल्या दोन म्हशी?
ती सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या भावात दिल्या.
बरं बरं, सत्तर पंच्याहत्तरच्या भावात दिल्या काय? ती कुठल्या ब्रीडच्या होत्या?
त- साध्या क्रॉसमधल्या.
क्रॉसमधल्या होत्या. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद.
ही मो वरच्याच घ्या, वरचीच घ्या.
नमस्कार भैया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मूल्यम.
मोडणीचा आहे काय? बरं, ही के किती वेळा खाली झाली म्हैस?
हां, हे आता तिसऱ्यांदा झाली या.
कुठल्या ब्रीड जाई?
हे पंढरपुरी.
पंढरपूर आहे काय?
हां, हे एक पाच.
काय सांगली किंमत? एक लाख पाच हजार. किती दिवस झाले खाली होऊन?
तिसरा दिवस आहे आज.
खाली काय?
रेड आहे.
खाली रेडे, तिसरा दिवस झाला काय? कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल.
हां,
तर मित्रांनो, बघू शकता ही म्हैस सड त्या ठिकाणी आपण दाखवत आहोत. दूध किती चालू आहे?
आता चालूला साडेतीन साडेतीन पिळतं या.
साडेतीन साडेतीन पिळते काय?
हां हां, रेड आहे.
खाली रेडी आहे म्हणलं काय? बर
तिसरा दिवस आहे आज.
बर. ही ही किती वेळ येतात आहे?
पाच लिटरची गॅरंटी आहे ती एका टायमाला.
एका टायमाला पाच लिटर.
पा हां, पाच लिटर.
बर, म्हणजे अजून दूध उतरणार आहे तिथं.
हां, अजून वाढणार आहे दुधाला.
बर, ही किती वेळ येतात आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
बर, काय सांगली किंमत आहे?
हे पंचावन्न.
पंचावन्न.
हां, होईल कमी यावराला.
द्याय घ्यायचं काय? कमी जास्त होईल.
हां,
बरं, ही
तिचं पंचावन्न सांगतो या.
कुठल्या बीड जाई?
हे साधा आहे आपलं गावरान.
साधा आहे काय?
हां, खराब आहे.
लय लहान आहे म्हैशी. तर बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार किंमत सांगितली.
असं वगैरे बघू शकता. कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल पंचेचाळीस.
पस्तीस चाळीसला सुटलं?
चाळीस चाळीस.
चाळीसला सुटल.
हां.
तर चाळीसला दे असं यांचं म्हणणं आहे. खाली काय रेडी आहे काय?
रेडी आहे. हां.
कधी झाले खाली?
हे आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. बर, हे
हे दिलंय आता.
कितीला झाला व्यवहार?
हे बेचाळीसला.
बेचाळीसला झाला काय?
हां.
खाली काय याला?
रॅड आहे.
रेड आहे. किती दिवस झालं खाली?
हे काल येले.
कालच झाले काय?
हां.
तर बघू शकता मित्रांनो, हे रेड आहे, कालच गेले.
पहिला रॉय
म्हैस बघू शकता, बेचाळीस हजारला हिचा व्यवहार झालेला आहे. काही शेतकरी मित्रांच्या कमेंट येतात की घरी दूध खाण्यासाठी कमी किमतीच्या म्हशी सांगा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी करत आहोत.
झालाय, दिले बेचाळीस. दावा लावले नाही. ही राहिली बघा, ही नेता पंढरपुरी.
अजून आपल्याला कोणतं त्या ठिकाणी म्हशी बघायचे तर त्या ठिकाणी कमेंट करा, म्हणजे तशा म्हशी कव्हर करू.
दुसऱ्यांदा आहे बघा. का ते पडेली नेता जॅफर.
त्याचं काय
हे साठ सांगतोय.
साठ हजार. कधी झाले खाली?
ते आठ दिवस झाले.
आपल्याकडे बऱ्यापैकी वेलेल्या म्हशी आहेत काय?
येलेलेच येलेले.
वेलेल्याच असतात काय?
हां, गाबण्याच घेतले होते पण येले ते आठवड्यात सगळ्या.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही घेताना गाभण होत्या, याला काय प्रॉब्लेम झाला म्हशीला?
हां, काय नाही काय नाही, व्यवस्थित.
अगदी हे. बरं, हे कुठल्या ब्रीडचं आहे?
हे पंढरपुरी.
पंढरपुरी. काय किंमत सांगता येईल?
हां, साठ हजार.
साठ. किती पन्नास पर्यंत सुटलं?
होय.
बर, ते
ह्याचं पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न. कधी झाले खाली?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. बर, खाली काय रेट?
रेडी आहे.
बर, कितीपर्यंत सुटेल?
पंचेचाळीस फायनल.
पंचेचाळीस फायनल द्यायची किंमत.
हां, द्यायचं.
तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे बऱ्यापैकी चांगल्या ब्रीडच्या म्हशी आहेत त्या. अगदी घरी दूध खाण्यासाठी कमी किमतीच्या आणि कमी दुधाच्या चांगल्या म्हशी आहेत त्या. टॉपच्या म्हशी देखील आहे त्यांच्याकडे. परंतु बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की कमी किमतीचा माल दाखवा, त्या त्यामुळे त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ कव्हर केलेला आहे. तर दादा आपलं नाव सांगा की.
प्रसाद चव्हाण, मोडणे.
मोडणे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस डबल झिरो आपलं त्र्याऐंशी एकोणतीस झिरो सात पन्नास पन्नास.
हां हां ठीक आहे. तर मित्रांनो, आता नंबर सांगितलाय, जर कोणाला म्हशी त्या ठिकाणी लागल्या शेतकरी मित्रांना तर संपर्क साधू शकताय. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. चिंचोली, तुळजापूर तालुका.
चिंचोली. कुठले? तुळजापूर तालुक्यातले. बर, ही कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हे धुळा.
धुळा. नाही नाही, ब्रीड कुठला आहे?
हा, म्हणजे धुळा धुळा.
ब्रीड कुठल्या जातीची म्हैस आहे? धुळा. हा, म्हणजे ब्रीडच आहे का ते?
हा,
बर, किती दिवस बाकी आहे तिला?
त्याला तर पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस. काय सांगली किंमत?
एक लाख.
एक लाख. जरा पुढे घ्या की, म्हणजे दाखवतो व्यवस्थित. तर एक लाख किंमत सांगली मित्रांनो. म्हैस अगदी मोठी. किती चालेल दुधाला?
हा, बारा लिटर.
दुधाला सहा सहा लिटर एका टायमाला. बोलीत देणार का बाया?
हो, देणार की.
बर, शेतकरी आहे का तुम्ही का व्यापारी आहे?
शेतकरी शेतकरी.
तर शेतकरी ही म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. सहा सहा लिटर बोलीत त्या ठिकाणी देणार आहे. म्हैस बघू शकताय, अगदी मोठी म्हैस आहे.
दाताला कसं आहे?
सहा दादा.
साय दात आहे. किती वेळा खाली होणार आहे?
हा, दुसऱ्यांदा.
किती वेळा खाली होते? दुसऱ्यांदा खाली होते काय? तर ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आकाश राम यादव, अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस एकतीस तेहतीस.
हां, ठीक आहे आकाश, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. तुळजापूर.
तुळजापूर. बरं, ही कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हे मुरा जातीचे आहे.
मोरा जातीची काय? बरं, किती खाली किती दिवस बाकी आहे तिला खाली व्हायला?
हम्म. हिला खाली व्हायला दहा दिवस बाकी आहेत.
दहा दिवस बाकी आहे.
हां.
जरा पुढे घ्या इकडे. तर बघू शकता मित्रांनो, म्हैस ही दहा दिवस बाकी आहे ती मोरा म्हैस आहे. ठेप्याला वगैरे कसं आहे बघा, सडामधलं अंतर वगैरे. फिरवा इकडे फिरवा, बा घ्या रिटर्न घ्या. किती वेळा खाली होते?
हा,
खाली किती वेळा होणार आहे?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्या. दुसऱ्या येताला किती चालले दुधाला
दुधाला ही सकाळी आठ चालले एका टायमाला.
एका टायमाला? काय सांगताय? बरं, बोली देणार का दुधाच्या?
देणार की.
काय सांगली किंमत?
किंमत नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
होईल की.
कितीपर्यंत होईल? सत्तर पर्यंत सुटेल?
पण ही पंच्याऐंशी पदर सुटेल.
पंच्याऐंशी आलं का सोडा ये.
हां.
दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश बांदास कदम, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंचावन्न छप्पन चोवीस.
हां, शेतकरी आहे ना आपण?
हा शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, ही म्हैस बघू शकताय, दाताला जुळली का?
हा जुळे.
बरं, दाताला जुळलेली तिसऱ्या वेताची म्हैस आहे. अजून दहा दिवस बाकी आहेत.
दहा दिवस बाकी आहेत.
तर कोणाला लागली तर नक्की संपर्क साधून घ्या. आत्ता नंबर सांगितला आपण. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
माळशिरस कर.
माळशिरस. बरं, हातात माळशिरस. किती वेळ येताची म्हैस आहे?
तिसरे.
तिसऱ्या. दाताला जुळली का? दुसऱ्या वेताला किती चालले?
चार चार.
किती? चार चार लिटर. तर मित्रांनो, ही म्हैस बघू शकताय. कुठल्या ब्रीडचा आहे? कुठल्या जातीची म्हैस आहे? गवळार होय काय? तर त्या ठिकाणी बघ. किती दिवस बाकी आहेत अजून?
येलेले.
येले काय? कधी खाली झाले?
दीड महिना झाला.
ते हेच आहे खाली काय?
रेडे.
रेड. काय किंमत म्हणला?
पंचावन्न हजार.
हा, पंचावन्न हजार.
पंचावन्न.
व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
होईल.
कितीपर्यंत होईल?
मागितल्याशिवाय काय कर.
बरं, म्हणजे गिरायक आल्यावर आता जर तुम्हाला फोन बिन आला तर देणार जमून कोणा? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा मग.
शहाण्णव झिरो चार झिरो आठ एकतीस पन्नास.
आपलं नाव?
शांताराम गोरेगाव.
ठीक आहे, धन्यवाद.